दरोड्याच्या तयारीत असलेल्या संशयिताच्या मुसक्या आवळण्यात उपनगर पोलिसांना यश आले असून त्यांच्या ताब्यातून 2,05,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आज दिनांक 27 एप्रिल रोजी दुपारी 12:30 वाजता पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी प्रसारमाध्यमांना दिलेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक शांताराम महाजन, हवालदार विनोद लखन, शिपाई पंकज करपे, सौरभ लोंढ, संदेश रघतवान हे 26 एप्रिलला रात्री गस्त घालत होते. त्यावेळी त्यांना देवळाली गावातील कुस्ती मैदानाच्या भिंतीच्या आडोशाला सार्थक अहिरे, आबा पवार, हार्दिक बेलदार, पवन घोलप, समीर सोनवणे व त्यांचे साथीदार दरोड्याच्या प्रयत्नात दबा धरून बसले होते. पोलिसांना पाहून ते पळू लागले. पोलिसांनी त्यांचा पाठलाग केला, पण गल्लीबोळामधून ते पळून गेले. पहाटे 4 पर्यंत संशयितांचा शोध सुरू होता. पळून जाताना सार्थक याच्या पॅन्टच्या खिशात असलेला गावठी कट्टा बाहेर काढत असताना कट्ट्यातून गोळी बाहेर पडली व त्यात सार्थक जखमी झाला. पहाटे 4च्या सुमारास तो बिटको रुग्णालयात उपचारासाठी आला होता, पण त्यास जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलं. पथकाला माहिती मिळाल्याने पथकाने सार्थक सोबत असलेले पवन घोलप आणि समीर सोनवणे यांना ताब्यात घेतलंय. दरम्यान उपनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून हार्दिक बेलदार, पवन घोलप, समीर सोनवणे, ऋषिकेश पवार यांना ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्याकडून गावठी कट्टा, कोयता, दोरी, 2 दुचाकी जप्त करण्यात आली आहे. सदरचे सर्व आरोपी रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास चालू आहे.
26 तारखेला रात्री आमचे DBचे कर्मचारी उपनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय बातमीदाराच्या मार्फत माहिती मिळाली की काही लोक ही काही संशयास्पद हालचाली या ठिकाणी करत त्यांचं अस्तित्व लपवून ठेवण्याच्या अनुषंगाने राहत आहे. तर त्या परिसरामध्ये आम्ही या ठिकाणी हे सर्चिंग या ठिकाणी सुरू केलं. तर देवळाली गाव परिसरामध्ये जे कुस्त्यांचं मैदान आहे त्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये काही लोक संशयास्पद ह्या ठिकाणी दिसली. तर त्याच्यामधले 7 ते 8 लोक सदर वेळी त्या ठिकाणी होते. त्यामध्ये 3 ते 4 लोक हे रेकॉर्डवरची होती आणि बाकीचे काही अनोळखी इसम ह्या ठिकाणी होते. तर सदर लोक कशासाठी आली होती, काय आली होती, त्यांना ताब्यात घेण्याच्या अनुषंगाने पोलिसांनी त्यांना विचारपूस करण्यासाठी या ठिकाणी सुरुवात केली असता त्यांनी त्या ठिकाणी पळ काढला. म्हणजे ज्या वेळेस त्यांना ताब्यात घेण्याच्या अनुषंगाने पोलीस प्रयत्न करत होते त्यावेळेस त्यांनी पळ काढला आणि इतर परिसरामध्ये ते नाहीसे झाले. तर नेमके कुठं पळाले, काय पळाले हे आम्ही या ठिकाणी माहिती घेत होतो. सदर भागामध्ये या ठिकाणी सर्चिंग आमचं सुरू झालं होतं. तेवढ्यात साठेनगर परिसरामध्ये एक फायरिंग झाल्याची माहिती आम्हाला ह्या ठिकाणी मिळाली. सदर फायरिंग कुठं झालं होतं, काय झालं होतं ह्याची माहिती घेतली असता बिटको हॉस्पिटलमध्ये फायरिंगमधला एक इसम या ठिकाणी आलेला आहे ह्याची माहिती आम्हाला मिळाली. आम्ही त्या भागामध्ये या ठिकाणी जाऊन त्या ची ओळख पटवली तर तो आरोपी जो होता तो सार्थक आहिरे हा या ठिकाणी होता आणि त्याला त्याच्या पायामध्ये, उजव्या पायाच्या मांडीमध्ये त्याच्या हातून फायरिंग झाल्यामुळे या ठिकाणी जखम झाली होती. तर त्याबाबत त्याला अजून माहिती विचारली असता त्याला सांगितलं की सदर ज्यावेळेस पळापळ सुरू झाली त्यावेळेस त्याच्याकडून मिसफायर झालं आणि ते मिसफायर झाल्यानंतर त्याचे जे आरोपी आहेत ते इतर आरोपी या ठिकाणी परिसरामध्ये पळून गेले. मग काल ह्या सदर घटनेच्या अनुषंगाने 27 तारखेला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. भारतीय न्याय संहिता कलम 310(4), 310(5) व भारतीय हत्यार कायदा 325 आणि 425च्या अनुषंगाने या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सध्या हा गुन्हा दाखल झाल्यानंतर याच्यातला सार्थक आहिरे याच्या माहितीनुसार आबा पवार, हार्दिक बेलदार, पवन घोलप, समीर सोनवणे ही लोकं या ठिकाणी ताब्यात घेतलेली आहेत आणि इतर अजून 3 ते 4 आरोपींचा या ठिकाणी शोध सुरू आहे. हे सर्व रेकॉर्डवरचे आरोपी आहेत आणि गुन्हा करण्यासाठी कशासाठी आले होते, त्यांचा उद्देश नेमका काय होता याची माहिती आम्ही या ठिकाणी घेत आहोत. सदर आरोपींकडून मोठा गुन्हा या ठिकाणी घडला असता, परंतु आमच्या डीबीच्या कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळं हा प्रयत्न ह्या ठिकाणी त्यांचा फसलेला आहे. सदर कामगिरीमध्ये आमचे पोलीस हवालदार विनोद लखन, पोलीस शिपाई पंकज करपे, सौरभ लोंढे आणि संदेश राघवत यांनी उत्कृष्टरित्या काम केलेलं आहे. त्यांना बक्षिसासाठी आम्ही या ठिकाणी शिफारस करत आहोत.
एबी न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, नाशिक.